जिंका नवी कोरी बाईक राहता शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त 999 रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास 6 भेटवस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, राहता. मोबाईल क्रमांक 9762752222.
दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एक धक्कादायक घटना शिर्डीत मंगळवारच्या मध्यरात्री घडली आहे. सुमारे 11 वाजण्याच्या सुमारास साईबाबा मंदिराच्या 1 नंबर प्रवेशद्वारासमोर असलेल्या साई सिल्क बिग बाजार या प्रसिद्ध साड्यांच्या दुकानाला भीषण आग लागली. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मंदिर परिसरात भाविक आणि पर्यटकांची मोठी गर्दी होती. याच दरम्यान मंदिराच्या परिसरात फोडल्या गेलेल्या फटाक्यांची ठिणगी उडून जवळील साड्यांच्या दुकानाला आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. आगीनं लगेच रौद्ररूप धारण केलं, कारण दुकानात मोठ्या प्रमाणात ज्वलनशील साड्यांचं साहित्य होतं. आगीची माहिती मिळताच शिर्डी नगर परिषदेचे अग्निशमन दल तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. दलाला साईबाबा संस्थानचे पथक तसेच राहता नगरपालिका आणि कोपरगाव नगर परिषदेच्या अग्निशमन पथकांनी आग आटोक्यात आणण्यासाठी मोलाची मदत केली. तब्बल 3 तासांच्या अथक परिश्रमानंतर या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. साई सिल्क बिग बाजार हे परिसरातील एक प्रसिद्ध साड्यांचं दुकान आहे. या आगीत दुकानातील सर्व मटेरियल, साड्यांचा साठा आणि फर्निचर पूर्णतः जळून खाक झालाय. दुकान मालकाचं कोट्यावधी रुपयांचं मोठं आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. या भीषण दुर्घटनेत दुकानाचं मोठं आर्थिक नुकसान झालं असलं तरी सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. योग्य वेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी आणि मदत करणाऱ्या पथकाने आग आटोक्यात आणल्यानं पुढील मोठा अनर्थ टळलाय. या घटनेमुळे दिवाळीच्या काळात शिर्डीतील व्यावसायिकांमध्ये हळहळ व्यक्त होते.
राहता शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, Dola silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर, राहता, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.